चला बाळांनो, आज बनवूया लहान बाळांच्यासाठी गुटी. इथं मी बदाम, काजू आणि अक्रोड घेतलंय, खारीक, जायफळ आणि सोनं घेतलंय. ही सगळं मी गरम पाण्यात धुवून स्वच्छ पुसून घेतलंय. ही दगडी सांड पण स्वच्छ धुवून घेतली. गुट्टी बनवायला ना गाईचं नाही तर मग बाळाच्या आईचं दूध घ्यायचं. याच्यात दूध घालू, बदाम उकळून घेऊ. हे बदाम उगाळ्याला वाटीत काढून घेऊ. मी आता ना थोडं थोडं दूध घालून हे सगळं साहित्य उकळून घेते. अशी गुट्टी करायची आणि रोज बाळाला द्यायची. तुम्हाला पण तुमची आई, आजी, पणजीनी गुटी दिली असणार. बाळ जर गुटगुटीत असेल ना तर दोन तीन महिन्यानंतर गुटी द्यायला हरकत नाही आणि एक दोन वर्षापर्यंत देऊ शकतात बाळाला गुटी. याने ना बाळ न- निरोगी राहत आणि बुद्धीचा पण विकास होतो. बाळाचं आहे ना पोट दुखत नाही आणि बाळ किरकिरी करीत नाही आणि बाळ आहे ना शांत झोपत. आजीचा व्हिडिओ आवडला असता ना तर चला बरं पटपट लाईक करा आणि फॉलो करा. बाळांनो, आपल्या आजीचे मसाले ऑर्डर करण्यासाठी आहे ना हे मी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा.